नमस्कार, आज आपण गव्हाची सोजी किंवा पिठी कशी काढायची ते बघूया. काही जण सोजी म्हणतात, काही जण पिठी पण म्हणतात. हे गहू वलवून मी रवा काढून आणलेला आहे आणि आपल्याला मी जे गहू वलवून सोजी काढली त्याच्यामध्ये ही सोजी निघाली एक टोपलाभर आणि हे बारीक रवा आणि हा जाड रवा आणि कोंडा वेगळा, दोन प्रकारचा रवा निघाला आणि पिठी निघाली. आता मी तुम्हाला दाखवते गहू कसे ओलवायचे आहे ते. हे गहू घेतले तीन किलो. तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही दोन किलो, तीन किलो, एक किलो पण करून आणू शकता. आता मी हे तीन किलो गहू घेतले आणि आधीच छान स्वच्छ निवडून घेतले. त्याच्यामध्ये खडे वगैरे काडी कचरा बाजूला काढला आणि पंधरा मिनिट म मी पाण्यामध्ये भिजत घातले गहू. पंधरा ते वीस मिनिट भिजत घालायचे. त्यानंतर मी हे चाळणीमध्ये पूर्ण काढून घेतले आणि छान पाणी सगळं निथळू दिलं दोन चार मिनटं आणि हे कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडाळून आता आपल्याला हे पातेल्यामध्ये असंच दाबून ठेवायचं आहे एक चार पाच तासासाठी. तुम्ही रात्री पण करू शकता हे आणि सकाळी सकाळी गिरणीमधून काढून आणू शकता. मी पाच तास ठेवलं हे झाकून. आता पाच तासानंतर मी हे फॅनखाली सुकून घेणार आहे गहू. सावलीतच सुकून घ्यायचे आपल्याला हे एक दोन तास. खूप पातळ पण नाही वाळू घालायचे, थोडंसं असं दाटसरच ठेवायचे, एक दोन तास ठेवायचे आणि उन्हामध्ये बिलकुल नाही वाळवायचे आपल्याला. आता हे मी दोन ते तीन तास छान सुकून घेतले आणि ही गिरणीमधून मी रवा काढून आणला. ते गिरणीवाल्याला सांगायचं आम्हाला गव्हाची सोजी काढून दे किंवा रवा काढून दे. आता मी जे गव गव्हाचा रवा काढून आणला किंवा सोजी काढून आणली त्यासाठी ते चाळण्यासाठी मी हे दोन प्रकारच्या चाळण्या घेतल्या. ही एकदम बारीक आहे आणि ही आपण जे नेहमीचे पीठ चाळतो गव्हाचं ती रेग्युलरची चाळणी. आधी ह्या चाळणीने आपण सगळं चाळून घेऊया. बघू शकता वरती कसं कोंडा निघाला आहे ते आणि त्याच्याखाली थोडासा जाडसर रवा आहे. आता हे आपण सगळं चाळून घेऊया. कोंडा पण म्हणतात कोणी, कोणी तांब पण म्हणतात. आता हे पूर्ण आपण सगळं पीठ चाळून घेऊया मोठ्या चाळणीने. छान असं पांढरं सर आणि रवाळ पीठ येतं आपलं, कारण याच्यामध्ये अजून आपल्याला बारीक रवा काढायचा आहे चाळणीने चाळून. पूर्ण पीठ चाळून घेतलं मी आणि हे वरचं निघालेलं, हे वरचं कोंडा निघालेलं, याच्यामध्ये सुद्धा एक जाडसर प्रकारचा रवा निघणार आहे. तर आपण आधी वरचा कोंडा चाळून घेऊया. हे मी पुरणाची चाळणी जी असते ना ती चाळणी घेतली आणि त्या चाळणीने चाळला. बघू शकता तुम्ही हे जाडसर रवा निघाला आपला आणि हे वरचा कोंडा वेगळा निघाला. पूर्ण आपण पूर्ण कोंडा चाळून घेऊ आणि ह्या आपल्याला हा कोंडा वापरायचा कशातच वापरायचा नाही, टाकून द्यायचा आहे. किंवा तुम्ही जवळपास जर गाय वगैरे असेल तर ते गाईला खाऊ घालून टाका. हा आपला जाडसर रवा निघाला ताटामधला आणि ह्या वेगळा कोंडा निघाला. आता आपण हे दोन्ही बाजूला ठेवूया आणि आपण जे पीठ आता चाळून घेतलं खालचं ते चाळून घेऊया. हा जाडसर रवा निघाला आणि हे पूर्ण पीठ हे बारीक चाळणीने आपण चाळून घेऊया. तुम्ही याच्याऐवजी कपड्याने सुद्धा गाळून घेऊ शकता.
तर माझी चाळणी ही एकदम कपड्यासारखीच पातळ आहे. तर आपण त्या चाळणीने सगळं चाळणीने पीठ चाळून घेऊया. आणि ह्या वरती तुम्हाला दाखवते छान बारीक रवा निघाला असा आणि खाली आपली पिठी किंवा सोजी म्हणू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवते एकदम मस्त पांढरी शुभ्र. तुम्ही हे याचे लाडूसुद्धा बनवू शकता पिठीचे किंवा पुऱ्या बनवू शकता, पाणीपुरीलासुद्धा वापरू शकता. जर तुम्ही मैदा खात नसाल तर हे दिवाळीमध्ये किंवा असं दळून आणायचं आणि याचं शंकरपाळ्यासुद्धा होतात किंवा करंजीची पातीसुद्धा होते याचीच. मस्त आपली पूर्ण चाळून घेतलं मी, पूर्ण पिठी तयार, पांढरी शुभ्र तयार झाली बघू शकता. किंवा शेवयासाठी सुद्धा वापरू शकता ही पिठी. आणि एक दोन महिने ही पिठी फ्रीजमध्ये छान टिकते हे. आणि हे वरचा बारीक रवा निघालेला तर एकदम बारीक. आता हे जी पिठी आपण काढली तर तुम्ही मैद्याऐवजी ह्या पिठीचा वापर करायचा. जे तुम्ही मैद्याचे पदार्थ बनवता त्याऐवजी तुम्ही ही पिठी वापरायची. आता हा रवा जो बारीक आहे ना, तुम्ही आपला टेबल फॅनसमोर हा पूर्ण वरती करून घेणार, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये जे थोडा बहुत कोंडा राहिलेला आहे तो पूर्ण हवेने समोर जाणार हलका असल्यामुळं. आता तुम्हाला दाखवते मी पूर्ण हळूहळू करायचं आपल्याला, कारण रवा बारीक असल्यामुळे रवा पण समोर गेला नाही पाहिजे. हे बघू शकता, हे असं लाल तांब समोर आली किंवा कोंडा पण म्हणू शकता. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण सगळा रवा हळूहळू वरती करून घेऊया. छान मस्त असा पांढरा शुभ्र रवा तयार झाला आणि बारीक पण मस्त असं. तुम्ही जो प्रसाद बनवता आपला रव्याचा, तर हे शक्यतो घरी घरी काढून आणलेल्या रव्याचाच प्रसाद बनवायचा, कारण घरच्या रव्याचा प्रसाद कधी पण छानच. आणि लहान बाळालासुद्धा याचा उपमा शिरा बनवून देऊ शकता किंवा रव्याची खीरसुद्धा बनवू शकता. आता हे माझी ही पिठी निघाली एवढी आणि इकडे दाखवते तुम्हाला तो बारीक रवा निघाला. तुम्ही सुपानेसुद्धा पाखडून घेऊ शकता. हे दोन्ही रवा आणि पिठी मिक्स करून तुम्ही हातशेवाय बनवू शकता किंवा मशीन शेवायसुद्धा बनवून आणू शकता. आणि हा दुसरा जाडसर रवा आहे माझा, तोसुद्धा तुम्ही पाखडून घेऊन घेऊ शकता किंवा असं फॅनसमोर वरती करू शकता हवेला. याची लापशीसुद्धा छान लागते किंवा उपम्यालासुद्धा छान लागते. असं जेव्हा आपण ग ओल्या गव्हाचं सोजी काढून आणू गिरणीमधून तेव्हा त्यांना सांगायचं, तुम्हाला जर सोजी जास्त पाहिजे असेल तर सो सोजी जास्त पाहिजे किंवा रवा जास्त पाहिजे असेल तर रवा जास्त पाहिजे, त्यानुसार ते गिरणीवाले बरोबर दळून देतात आपल्याला. धन्यवाद.